बातमी येते, महाराष्ट्र सरकारच्या जाहिरातीत अशोक स्तंभ राजमुद्रेऐवजी sengol छापण्यात आलाय. राजमुद्रेऐवजी संसदेत ठेवण्यात आलेल्या सेंगोलची मुद्रा वापरल्यानं खळबळ निर्माण झाली आहे. एवढंच नाही तर आज संविधानाविरोधात rajbhavan आवर झालेल्या कार्यक्रमातही सेंगोलचाच एवढंच नाही तर आणीबाणीला पन्नास वर्ष झाल्यानिमित्तानं संविधान हत्या निषेधार्थ आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमातही सेंगोलचाच वापर करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल उपस्थित होते. यावरून आता सरकार विरोधात congress आक्रमक झाली आहे. सरकारची कृती संविधान विरोधी असल्याची टीका congress प्रदेशाध्यक्षांनी केली. सरकारतर्फे dgipr या अधिकृत वेब पेजवरही आणीबाणी विरोधात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्यावरही काँग्रेसनं हल्लाबोल केला आहे.
भारतीय जनता पक्षाला भारताचे संविधान बदलायचे आहे हे पुन्हा एकदा या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. भारताच्या संविधानावर त्यांचा विश्वास नाही. बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे त्या बंच ऑफ थॉटच्या तत्वज्ञानाला आपल्या देशामध्ये लागू करण्याची प्रत्येक संधी ही साधण्याचा प्रयत्न हा devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वारंवार होत आलेला आहे.
आणि याबद्दलच मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा विरोधक कशावरही टीका करतात, तुम्हाला एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी मान्य आहे का ते आधी सांगा असं फडणवीस म्हणाले.
विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला emergency मान्य होती का? भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का? त्याच्यावर बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही, म्हणून असल्या गोष्टी बोलतात.
दरम्यान sengol म्हणजे काय पाहूयात ग्राफिक्सद्वारे. sengol हा सोन्याचा मुलामा असलेला चांदीचा राजदंड आहे. sengol या शब्दाचा अर्थ नीतिपरायणता. sengol हा शब्द तमिळ शब्द सेम्माई वरून घेण्यात आला. नवव्या ते तेराव्या शतकात चोल साम्राज्यात अधिकार हस्तांतरणाचं प्रतीक म्हणून राजदंडाचा वापर केला जात असे. सेंगोलवर न्यायाचा रक्षक म्हणून हाताने कोरलेल्या नंदीची प्रतिमा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली चेन्नईच्या वुम्मिदी बंगारू ज्वेलर्सकडून नव्या राजदंडाची निर्मिती करण्यात आली. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लॉर्ड माउंट बॅटनकडून नेहरूंना राजदंड देऊन ब्रिटिश सत्तेचं हस्तांतर करण्यात आलं, त्याचं ते प्रतीक होतं.
तर अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला नव्या संसद भवनात पंतप्रधान मोदींनी स्थापित केला sengol.